ऐसा योगीराज देखिता अवचट, उन्मनी लंपट रात्रंदिवस. समाधीची शिव टाकून राहिला, पाहण्यातील झाला सर्वा ठाई. असे पदी आनंद प्रिय रूप जाण, ज्ञाना ध्यानाचे कारण जेथे नाही. ज्ञानदेव म्हणे ऐसा योगी राणा, तयाचिया चरणा प्रणिपात. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग श्लोक क्रमांक 17 आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी अध्याय 7 118 क्रमांकाच्या ओवीनं या श्लोकावर केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. तेषाम ज्ञानी नित्ययुक्त एक भक्तिरविशिष्यते प्रियो हि ज्ञानिनो अत्यर्थ अहं सच मम प्रियः. आधीच <clears throat> ज्याला भगवंताविषयी आवड आहे, त्याच्याविषयी ज्याला पूर्ण ज्ञान झालं आहे आणि जो भगवंताची भक्ती पूर्ण सेवा करतो तो भगवंतांना अत्यंत प्रिय असतो. आणि का असणार नाही महाराज? आपल्याहूनच घ्या ना, आपल्याला कोणी चांगलं म्हटलं की आपल्याला आनंद होतोच. आपले कोणी गुण गायला लागलं की आपल्याला आनंदच होतो. का कधी राग आलेला आहे? आपल्याला चांगलं म्हणताय समोरचा मनुष्य आणि आपल्याला राग आला, असं कधी होतं का? नाही. स्तुती ही सर्वांनाच प्रिय आहे, गुणगान सर्वांनाच हवं आहे. परमात्म्याच्या सेवेमध्ये, परमात्म्याचे गुणगान करण्यामध्ये, त्याच्या नामस्मरणामध्ये जो दंग झालेला आहे तो भक्त भगवंताला आवडतो. परंतु तो काही अपेक्षेनं जर दंग होत असेल, कारण दाता हा परमात्मा आहे याची प्रचिती जीवनामध्ये पदोपदी येतं. कारण त्याचा इतका उदार कुणीही नाही. तुझा ऐसा कोणी न देखे उदार, अभय दानशूर पांडुरंगा तुकोबाराय म्हणतात. शरण येती त्याचे न विचारीशी दोष, न मागता त्यास अभय देती देशी. भूतकाळ कोणाचाही पाहत नाही भगवंत. अंतःकरणातून शुद्ध भावनेतून शुद्ध भावानं जर त्याचं आम्ही गुणगान गायलं, त्याची स्तुती केली, नामस्मरण केलं, तर भगवंत पाठीमागचा भूतकाळ न पाहता त्याला अपेक्षित जे जे आहे ते सगळं देत असतो. इथं जे जे अपेक्षित ते तैसेची पावती समजतं, परी ते कर्मफळ निश्चित ओळखतो. माऊली त्याच्या पुढे जाऊन सांगतात की प्राप्तीचा आनंद जरी होत असला, मी मागितलं भगवंताने मला दिलं, असं असलं तरी त्यामागं संचित असतं. संचिताचा भाग, पुण्याईचा भाग, सत्कर्माची शिदोरी त्याच्या पाठीमागं असते, म्हणून ती इच्छित वस्तू आपल्याला प्राप्त होताना दिसते. परंतु खेळ सगळा प्रारब्धाचा आहे. भगवंत कोणाला देतही नाही आणि कोणाचं काढूनही घेत नाही. जे प्राप्त होतं ते आपल्या प्रारब्धानुसारच होतं, जे निघून जातं तेही प्रारब्ध विधिलिखितच असतं. पै आपुले जे साचे ते कल्पांतीही न वचे, हे जाणोनी गताचे न शोची जो. गेलं आहे ते त्या क्षणापासून आपलं नव्हतं, जोपर्यंत आपलं होतं तोपर्यंत ते आपल्या सहवासात होतं, नवे नवे आपलंच होऊन राहत होतं. ज्या क्षणी ते गेलं समजायचं की याचा आपला संबंध याच क्षणापर्यंत लिहिलेला होता. मग ती व्यक्ती असो, पैसा असो, संपत्ती असो, जे काही आहे ते, आणि जे तुमचं आहे ते निघून गेलेलं सुद्धा परत आल्याशिवाय राहत नाही, कारण ते तुमचं आहे. अजून तुमचा हक्क त्याच्यावर विधी लिखित केलेला असतो. म्हणून असं ज्याला समजतं असा भक्त प्रपंचातून स्वरूपाची जाण झाल्यामुळे खऱ्या अर्थानं तो निवृत्त झालेला असतो. तो प्रापंचिक दिसत असला तरी सांसारिक दोष त्याला स्पर्श सुद्धा करू शकत नाही महाराज. ब्रह्मण्याधाय कर्माणि संगम त्यक्त्वा करोति लिप्यतेन स पापेन पद्मपत्रमिवांबसा. प्रपंच तो चिटकूनच घेत नाही स्वतःकडं, अलिप्त राहतो त्यातून. म्हणून तो सर्वार्थानं मुक्त झालेला असतो. मुक्तानंदामध्ये तो सतत परमानंद अनुभवत असतो. त्यानं फक्त इच्छा व्यक्त करावी, त्याची पूर्तता करण्याकरता भगवंत कटेवर हात ठेवून उभाच आहे. हाके सरशी उडी फोडोनी दंभ, स्तंभ फोडोनी बाहेरी. नुसता हाक मारायला उशीर आहे महाराज. प्रल्हादानं हाक मारली, स्तंभ फोडून बाहेर आले नरसिंह अवतार घेऊन. फक्त भाव आमचा शुद्ध पाहिजे, आर्त भाव पाहिजे, अनन्य भाव पाहिजे. असा अनन्य भाव होत नाही असं नाही, तो होतो, पण कोणाचा होतो तर ज्ञानीचा होत असतो. कारण आर्त जिज्ञासू आणि अर्थार्थी, आर्त त्याच्या पाठीमागची पीडा सुटली की भगवंताच्या नामाचा भगवंताचा त्याला विसर पडतो, आपोआपच पडतो. कारण यातून आता मी मुक्त झालो या आनंदामध्ये तो भगवंताचं त्याला विस्मरणच होऊन जातं. जिज्ञासू तो भगवंताच्या ठिकाणी सातत्य ठेवू शकत नाही. जेवढं प्राप्त झालं, जितकं जाणलं, तो म्हणतो सफिशियंट आहे, बाकीचा प्रपंच करायला तो मोकळा असतो. आणि अर्थार्थीचा तर प्रश्नच नाही. <laughs> मागितलं, यादीमध्ये घेऊन गेलो होतो, परमात्म्यानं ते दिले, आता त्याचा ना आपला काय संबंध. अशा कृतज्ञ भावनेनं अर्थार्थी सुद्धा वागू शकतो. पास नापास रिझल्ट आहे म्हणून 21 नारळाचं तोरण बोललेला, एकदा 21 नारळ बांधून आला, मागितल्याप्रमाणे तसं मेरिटही आलं, गेला, बोललो होतो 21 नारळाचं आपण तोरण बांधून आलो, त्याच्या ऋणातून आपण मुक्त झालो. अशा सहज भावनेनं भगवंतापासून तो अलिप्त होऊन जातो. परंतु ज्ञानी हा जो आहे वर्ग, हा भगवंतापासून विभक्त होतच नाही. म्हणून खरा भक्त तो ज्ञानीच असतो. आणि भगवंत म्हणतात, असा ज्ञानी अर्जुना, ज्ञानी भक्त मला खूप आवडतो. सर्व भक्तांमध्ये तो मला जीव की प्राण असतो. यावर भाष्य करताना माऊली 7वा अध्याय 118 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, हा गो जीवा पैल कडलिये खुने, जो पावोनी वावर करण्यास जाणतो जाणे, तो देहाची वेगळेपणे काय वेगळा हो जाय. अर्थात जो जीवपणाच्या पलीकडील जो परमात्मा स्वरूपाची खून ज्याला प्राप्त होते, मग मी हे भाष्य सरे, मी कोण आहे ही भाषा सुद्धा ज्याची निघून जाते. हा गो जीवा पैल कडीलिये खुने, आपल्याही पलीकडे जे परमात्मा तत्व आहे, ईश्वरी तत्व आहे, जो पावोनी वावरे, व्यवहार करायला लागतो, वावरे जाणे, वावर जाणे, तर भगवंत तत्व जाणून घेतो आणि मग व्यवहार करतो. म्हणजे काय की भगवंतच हे सगळं करतं, या समीकरणाप्रती तो स्वतःला वाहून घेतो. मी या ठिकाणी काहीही करत नाही, कारण आपल्या शक्तीच्या पलीकडं बळ देणारा जो आहे तो भगवंत आहे आणि त्याने दिलेल्या बळानेच आपण हे करू शकतो, अन्यथा आपल्यामध्ये ते कार्य करण्याचं सामर्थ्य नाही. ही खुणगाठ त्याच्या ठिकाणी तो मारतो. मग देहाचे नि वेगळेपणे काय वेगळा होय, मग तो मी करतोय हा भाव त्याच्या ठिकाणी कसा शिल्लक राहील. माऊली म्हणतात, जो जीवपणाच्या पलीकडं परमात्मा स्वरूपाची प्राप्ती करून घेतो आणि व्यवहारामध्ये वागतो, कारण व्यवहारामध्ये परमात्मा स्वरूपाची जाणीव झाली, त्याची प्राप्ती केली की मी करता आहे हा भावच शिल्लक राहत नाही महाराज. त्यामुळं करीत असलेलं कर्म आणि त्याच्यापासून उत्पन्न होणारे सुख किंवा दुःख हे त्याच्या वाट्यालाच येत नाही, कारण यश आणि अपयश याच्या पलीकडे तो गेला असतो. योगस्थः सर्व कर्मानि कर्म हा योगी मनुष्य जो आहे की आचरिता सिद्धी गेले तरी काजाची कीर आले, परी ठेले आई सगुण झाले ऐसेची मानी. एखादं कार्य जर थांबलं तर तो म्हणतो परमेश्वराची इच्छा असेल, जाऊ द्या. अशा सहजपणे प्रत्येक कर्माकडं त्याची पाहण्याची दृष्टी त्याला लाभते आणि म्हणून त्यापासून यश किंवा अपयश या उपाधीसुद्धा त्याला स्पर्श करू शकत नाही. त्याचं मानसिकता, त्याचं स्थैर्य, त्याच्या चित्ताची एकाग्रता ते विचलित करू शकत नाही, कारण तो भगवंत तत्वाशी एकरूप होऊन गेलेला असतो. भगवंत चरणाशी त्याचं चित्त स्थिर झालेलं असतं. इथली प्राप्ती आणि अप्राप्ती ही क्षणिक आहे, भौतिक आहे, याचं गणित त्यानं त्याच्या ठिकाणी मांडलेलं असतं. म्हणून हा गो जीवा पैलकडील ये खुने, जो पावोनी वावरो जाणे, तो देहाचे नि वेगळेपणे काय वेगळा होय. अर्थात तो मत्स्वरूप होऊन जातो, माझ्याशी एकरूप होऊन जातो. भगवंत म्हणतात. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.